सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातात झालेल्या निधनानंतर गुरुवारी पत्रकार परिषदेत गंभीर आरोप केले आहेत. अंजली दमानिया यांनी विमान अपघाताबाबत गंभीर शंका व्यक्त केली आहे. पार्थ पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या तिघांनी मिळून तर काही केले नाहीत ना, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. अजित पवार यांच्या निधनाचे त्यांना काहीच दुःख दिसून येत नाही, ते आपापल्या कामात लगेच व्यस्त झाल्याचे म्हणत त्यांनी हा सवाल केला आहे. मुंढवा पुणे जमीन व्यवहार घोटाळा प्रकरणात पार्थ पवार यांना क्लीन चिट मिळूच शकत नाही, असा दावा दमानिया यांनी केला. दमानिया यांनी पार्थ पवार आणि शीतल तेजवानी यांच्यात झालेली पॉवर ऑफ अटर्नी देखील दाखवली. याचबरोबर त्यांनी चौकशी समितीला देखील इशारा दिला. अजित पवार यांच्या निधनाचं वृत्त येताच प्रचंड हळहळ वाटल्याची भावना दमानिया यांनी व्यक्त केली. आताच्या घटकेला दुःख इतकंच की त्यांच्या घरातली जवळची, पक्षात काम करणारी माणसं यांना दुःख का झालं नाही, यांना घाई का झाली, असं म्हणत शपथविधी आणि त्यानंतरच्या राजकीय घडामोडींवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. महाराष्ट्रात सध्या जनमानसात प्रचंड संताप आहे. तो शपथविधीमुळं हा भाजपचा डाव होता की काय, असा वारंवार प्रश्न पडतो, असा सूर दमानियांनी आळवला. आपल्याला कोणाबद्दल सहानुभूती नाही, मात्र राजकारण इतक्या हीन दर्जावर जाईल अशी अपेक्षा नव्हती, मात्र भाजपनं ते सिद्ध केल्याचं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला.